म्हणजे खूपच जबरदस्त चित्र काढलं राजीव तुम्ही, खूप सुंदर, म्हणजे एकदम असं जीव ओतून आणि हुबेहूब माझा फोटो काढला तुम्ही.
हां. नाही नाही ते सोशल मीडियात पण मी मगाशी लाईव्ह केलं होतं. ते बऱ्याच लोकांनी माझ्या स्टेटसला वगैरे खूप रिप्लाय दिला, खूप कमेंट केल्या आणि खरं तर म्हणजे काय म्हणतात की एक कलाकार एका कलाकाराची किंमत करू शकतो हे तुम्हाला पण माहितीच आहे चांगलं.
हो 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 बिलकुल बिलकुल.
पण ते हो हो तुमचं गेल्या काही दिवसापासून मी ते व्याख्यानाचं वगैरे बघत आलो. म्हणजे खूप असं म्हणजे काय म्हणतात की जसं मी तुम्ही भारावून गेलात माझं चित्र बघून.
हा.
म्हणजे
हो, म्हणजे मला अं, म्हणजे असं मला खूप दिवसाचं वाटत होतं, कोणाच्या घरी असं म्हणजे एखाद्याच्या घरी गेलो होतो त्याचं चित्र वगैरे स्केच करून काढून राय, तर मला असं वाटे का माझं चित्र असं कोणीतरी काढावं आणि मला ते गिफ्ट द्यावं.
हां हां हां. बरं बरं बरं.
तर पण एवढ्या मोठ्या माणसाच्या हातानं आपलं चित्र काढन बुवा आणि अं, ते चित्र म्हणजे काढायला जवळपास म्हणजे किती दिवस लागले म्हटलं तुम्ही?
म्हणजे साधारण एक नऊ नऊ तास लागले असतील साधारण.
नऊ तास लागले का?
हो हो नऊ तास लागले असतील. म्हणजे थोडंसं मध्यंतरी वगैरे थोडा लंच टाईम वगैरे थोडाफार म्हणजे शेवटी कसं आहे की काम करताना त्याच्यामध्ये थोडंसं काय चुकीचं आहे काय बरोबर आहे दूरवरून बघून बघावं लागतं किंवा मध्ये काय प्रॉब्लेम आला आहे काय, म्हणजे एक दहा पंधरा मिनटं थांबून थांबून ते करायला लागतं काम थोडंसं.
हा.
म्हणजे ते कसं का आपण काय काम केलं ते पण लक्षात राहतं ना.
हा, पहा बरं, अपंग माणसं काही रडत बसतात किंवा ज्याला अपंगत्व आलं ते त्याला आयुष्य हरल्यासारखे असतात.
म्हणजे
तुमचा एक डोळा निकामी असून सुद्धा तुम्ही इतके सुंदर चित्र काढता, म्हणजे किती मोठी कला आहे.
हां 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 नाही म्हणजे काय ते जन्मताच अपंगत्व आहे, पण त्याचं म्हणजे कसं शेवटी त्याचं काय म्हणजे शेवटी कसं कोणी भांडवल करतं काय करतं, पण तुमचं ते कालचं वाक्य मला खूप आवडलं की अपंगत्व हे कुठल्याच कुठलीच इच्छाशक्ती कमी करू शकत नाही.
हा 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 करू शकत नाही.
ते म्हणजे असं आणि खूप मला पण कसं आहे की नवीन गोष्टीचा शोध घेत असतो, महाराष्ट्रातल्या असतील किंवा इतर महाराष्ट्राच्या बाहेरच्या पण काही गोष्टी असतील.
हा. हो ना, मी बघितले तुमचे फोटो, शरद पवारांचा, सचिन तेंडुलकरचा, अजितदादा पवारांचा, अं, त्याच्यानंतर आपले ते कोण ऍक्टर
हो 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 भरपूर आहेत ते आपलं आपले भाऊ कदम असतील.
इंदुरकर महाराज, इंदुरकर महाराजांचा, एवढ्या लोकांचे तुम्ही हुबेहूब अं, चित्र काढले.
हो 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 भाऊ भाऊ कदम.
आणि म्हणजे मला असं वाटत होतं कधी, म्हणजे खूप अगोदर वाटत होतं का अशी दुसऱ्याची इच्छे कोणाचे स्केच पाहिले का आपलं यार कोणी कारण का असं आपल्यावर वेळ येईन का?
हो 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 हां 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 ते मगाशी पण मगाशी पण ते लाईव्ह करत होते त्यावेळेस बरेच मित्र म्हणले अरे ते ते कॉमेडी करतात ते सर आहेत काय.
<laughs> हा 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 हा.
म्हणजे शेवटी ग्रामीण भाषेत बोलण्याची पद्धत थोडी वेगळी असते विद्यार्थ्यांची.
हा हा.
पण पण मला म्हटले कॅरेक्टर छान निवडलंय म्हणले तू.
हा.
म्हणजे ज्यांनी माणसाला म्हणजे ज्यांनी विद्यार्थ्याला संदेश दिला किंवा ज्यांनी विद्यार्थी घडवले त्यांना तू चित्राच्या माध्यमातून घडवले, हे त्यांच्यासाठी त्यांना खूप आनंद असेल ह्याचा. म्हणजे आमच्याकडचे बरेच मित्र सांगत होते.
हा हा. हा.
म्हणजे ते एक वेगळंच फील असतं की असं कसं की मी ज्यावेळेस ड्रॉइंग करतो त्यावेळेस कुणीतरी व्यक्ती समोरच आहे माझ्या, म्हणजे तुम्ही तसं वर्ध्याला मी इथं, पण तुम्ही समोर बसलाय मॉडेल मला असं म्हणजे ते कधी कंप्लीट करताय कधी कंप्लीट करताय या आशेनं तुम्ही माझ्याकडे बघताय असं ते मला फील व्हायचं.
हा. हम्म.
हो, आणि ते खूप तुमचं मी U P S C M P S सीचं तुमचं ते क्लासेस वगैरे बघितलं आणि खरं तर म्हणजे एवढं असं वेगळं आहे ना ते की त्याच्यावर म्हणजे खूप भाषाशैली प्रभावित आणि ते मुलांना लेक्चर देण्याची पद्धत एकदम समजून सांगण्याची पद्धत की ती अफलातूनच.
हा हा हा.
म्हणजे शेवटी चित्राला जशी मर्यादा नाही तशी तुमच्या विचाराला मर्यादा नाही.
हा हा. धन्यवाद धन्यवाद.
ते हा खूप म्हणजे कसं आहे की शेवटी कसं आहे की आपलं कर्तृत्व इतरांनी आपल्याला सांगितल्यावर कळतं की आपण कुठपर्यंत गेलोय.
हा हा हा.
आणि स्वतःमधलं आपण स्वतःचा शोध घेत राहिले की कळतं की आपण कुठपर्यंत गेलो. ह्या गोष्टी म्हणजे असं मी खूपच म्हणजे ते तुमचं ते भूगोलाचं जे झालं ना तुमचं काहीतरी पहिला पहिला सेक्शन झालं ना काहीतरी ते
हा
जो फेमस झाला ना खूप, काय म्हणतात ते तुमचं रप्पा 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 आणि दुसरं
हा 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 कद कद वाला व्हिडिओ. हा
<laughs> ते ते म्हणजे खरं तर मी एक दिवशी असं झोप झोपीतच होतो आणि ते तुमचं व्हिडिओ माझ्या माइंडमध्ये फिरलं की मी ते झोपीतच हसत होतो.
हा.
म्हणजे खूप म्हणजे असं काहीतरी वेगळंच ते असं आणि म्हणजे मनाला ते एकदम टच करणारी गोष्ट आहे की.
<laughs>
आणि तुम्ही मला याचा आनंद वाटतो की तुम्ही समाजाचा कधीच विचार करत नाहीये की समाज आपल्याकडे कसा बघतोय किंवा का बघतोय.
हा
म्हणजे तुमच्या तुमच्या जे मनात येतंय ते तुम्ही खूप असं एकदम बेधडकपणे आणि बिनधास्तपणे मांडताय. हे ही शैली म्हणजे मला वाटतं की कदाचित थोडक्यात लोकांना अवेलेबल असते.
हा हा हा.
कारण बरेच शिक्षक घाबरतात की आपण असं व्यक्त झाल्यानंतर कसं होईल, काय होईल, काय काय म्हणतील की हे हा काय वेडपट आहे का.
हा हा हा. काय म्हणतील लोक, काय म्हणतील.
हा म्हणजे तुम्ही ते मला तर तुम्हाला तिथे येऊन मिठी मार वाटायली आता. म्हणजे
<laughs>
ते आता खरं तर म्हणजे तुमचं ते U P S C M P S C एवढं विचारसरणी किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे मला तर तेवढी जास्त माहिती पण नाहीये जेवढी चित्रकलेत माहिती आहे.
हा हा हा.
पण
नाही नाही, मी अं, पंढरपूरला आलो म्हणजे भेटील तुम्हाला.
हा तुमचं ते सॉल्युशन म्हणजे तुमची एकदम असं काय म्हणतात सुटसुटीत सांगण्याची पद्धत जी आहे ना, U P S C M P S C collector कसा असतो, जिल्हाधिकारी काय असतो, आणि ते एकदम तुम्ही ते गावढळ भाषेत जे सांगताय ना ते विद्यार्थ्यांच्या अगदी मनामनात बसते.
हा हा हा.
म्हणजे नंतर सांगायची गरज पण पडत नाहीये की सर मला ते जरा नीट समजून सांगा.
हा हा हा.
तुम्ही ते <laughs> डोंगर काहीतरी ते मगाशीच बघत होतो मी, ते काहीतरी डोंगर असा फुटतो तसा फुटतो गालात,
हा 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 ज्वालामुखी ज्वालामुखी वाला हा हा.
तर ते म्हणजे कसं आहे, खूप भारी आहे. म्हणजे असं कसं शेवटी कसं आहे की जिथं पिकतं तिथं कधी विकत नाहीये, म्हणजे प्रत्येकाला ते अपवाद ठरतं.
हा हा हा.
पण मला वाटतं की ते वर्धा थोडंसं अलीकडे आणून ठेवलं तर बरं होईल <laughs>
<laughs>
म्हणजे आमच्यासाठी. आणि मा मी शंभर टक्के येणार आहे. म्हणजे माझ्या गेल्या जसं तुमचं चित्र घेतले ना तेव्हापासून माझी एक आत्मीयता मला सांगते की त्या व्यक्तीला जाऊन एकदा भेट, म्हणजे
हा.
मला बाकीची काहीच अपेक्षा नाही, फक्त मला भेटायचंय. भेटायचं म्हणजे की माणसं खूप बघितलीत माझ्या आयुष्यात मी, पण असा जरा वेगळा हटकी माणूस मी जरा थोडा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा दिसतोय.
<laughs> बरं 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 बरं.
हा, कारण महाराष्ट्र महाराष्ट्रात तर काय मी पण फिरलोय, पण तुमची ती भाषा, ते भाषेवर प्रेम असलेलं आणि ते विद्यार्थ्यांप्रती असलेली आत्मीयता अफलातून, म्हणजे विचार करण्याच्या पुढचे आहे, त्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही मी.
हा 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 हा. हा हा
हा, आणि म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी एक दुसरी एक अपेक्षा होती की मला म्हणजे तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळला किंवा तुमचं शिक्षण काय झालं, तुम्ही कुठले, म्हणजे जे मला नॉर्मल जे आहे ती मला तुमच्याकडून मा जानकारी माहिती पाहिजे.
हा हा
तर मी तुम्हाला उद्या परवा तुमच्या क्लासेसच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस वेळ मला तसं कळवा, तर मला एक तुमची साधारण
हा हा. नाही नाही, मी साडेनऊ वाजताच्या नंतर खाली असतो, साडेनऊच्या नंतर.
म्हणजे सकाळी का संध्याकाळी?
नाही, संध्याकाळी. आणि हा, दुपारी कोणी भेटा गिटायला आलं तर बिझी असते, कोणी भेटायला आलं तर स्टुडंट वगैरे येतात ना, नाही तर मग दुपारी दोन नंतरचा वेळ खाली असतो.
बरं बरं, मग मग संध्याकाळी हां, म्हणजे तुमच्या मग तसं उद्या परवा मला तसं कळवा, कारण मला ते आहे ना की आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या पण शिक्षकांना दाखवून द्यायचं आहे की घ्या जरा काहीतरी आदर्श.
<laughs>
मला ते आणि म्हणजे मला तुमचं ते व्हिडिओ कॉलद्वारे मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. म्हणजे त्यात तुम्ही पण दिसलं, म्हणजे ते तुम्हाला तर माहिती आहे आता ते झूम झूम मीटिंग वगैरे, तर त्याच्याद्वारे मला एक तुमच्याशी एक साधारण पंधरा वीस मिनिटं चर्चा करायची आहे.
बरं बरं. हा हा.
कारण असं ॲडिओवर बोलण्यापेक्षा मला वाटतं व्हिडिओवर आणखीन मला तुम्हाला बघायला खूप आवडेल.
बरं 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 बरं.
आणि आता तुम्ही नॉर्मल बोलताय, म्हणजे तुम्ही एक.